नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6 वाजायला आलेत. गावाला आपण आलेलो खास तुळशीच्या लग्नासाठी. तुळशीची लग्न झाली, बाकी गावच्या बऱ्याचशा व्हिडिओ झाल्या आणि आज म्हणजे आपण परत चाललो आहे नालासोपाऱ्याच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने चाललेलो आहे. संध्याकाळची वेळ, सनसेट आज मस्त दिसतोय बघा. आज दिवसभर पाऊस पडलेला नाही, तर रोजच्या रोज पाऊस आहे. तर आज ढग आलेत आता संध्याकाळी. दिवसभर पूर्ण मोकळं वातावरण होतं, मात्र संध्याकाळी आता ढग आलेत. तिकडे खाली पाखरांचा किलबिलाट सुरू झाला आहे, कारण आता संध्याकाळ झालं आहे. मस्त वातावरण झालं आहे. सनसेट बघा काय दिसतोय, अप्रतिम, मस्त एकदम. तर या ट्रिपमध्ये मंडळी थोडंसं कामाबद्दल बोलणं झालं, तुळशीचे लग्न झाली, मित्रांसोबत जरा फेरफटका झाला, अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या. आता परत गावाला येऊ तर मला वाटतं घराचं आपलं काम आता पुढचं जे प्लास्टर करायचं आहे वरचं आणि खालची बाजू, तेव्हाच येऊ, तेव्हाच येणं होईल. आता लवकर काय लगेच येणं होणार नाही. तर चला, आज मंडळी आपल्याला आत्ता जायचं आहे, बंटीच्या मित्राची ॲक्टिवा आहे, त्या ॲक्टिवाने आपण संगमेश्वरला जाणार. संगमेश्वरला 7:30च्या आसपासची ट्रॅव्हल्स आहे. कोणती ट्रॅव्हल्स माहिती नाही, काहीतरी बंटी बोलला त्याच्या ओळखीची आहे, तर म्हटलं बुकिंग करून टाक. 600 रुपये का 700 रुपये काहीतरी तिकीट आहे. सेम म्हणजे आपली जी अर्नाळा साखरपा गाडीची 700 रुपये तिकीट आहे, त्याच्या आसपासची तिकीट आहे. तर म्हटलं बुकिंग करून टाक आणि मग आपल्याला तिथून प्रवासाला सुरुवात करायची आहे. तर चला, काळोख पडायच्या अगोदर निघूया. ॲक्टिव्ह आहे, प्रवास आहे, जरा निवांत जाऊया. चला मंडळी निघूया, आई पण येते. तर संध्याकाळची वेळ आहे, छान वातावरणामध्ये आज आपला हा परतीचा प्रवास. दरवेळेला परतीचा प्रवास सध्या आता उलटा सुलटा व्हायला लागला काहीतरी. आज <laughs> बाईकने चाललो आहे, मग ट्रॅव्हल्सने जाणार. दरवेळेस रिक्षाने वगैरे जातो, तर आज गाडी घेऊन आला आहे, तर मग गाडीने जाऊया. इकडे आपली काजूची लाकडं, काजू वगैरे तोडून आता झालं आहे आणि पेंडा आहे ना तो आता सुकला तर घेऊन जातील बऱ्यापैकी. प्रत्येक भातामध्ये तुम्हाला आता तो पेंडा दिसेल, कारण भात आहे ना फक्त कसं तरी घरात नेलं, पेंडा सुकवायला वेळच मिळाला नाही. ते बघूया, इकडे बंटीचं भात आहे, ते झोडायचं अजून बाकी आहे. तर आता सर्वजण गावाला होतो तर झोडून झालं असतं, पण पावसाने वाट लावली. पाऊस एवढा भयंकर की काय करायचं आणि काय नाही, असं सगळं वातावरण गावचं. आता जर पाऊस गेला ना तर लगेच हे गवत मरून जाईल, सुकून जाईल पूर्ण. त्याच्यानंतर मग सगळं चकाचक होईल. सध्या तुम्हाला हे दिसतंय भात जे कापलंय ना त्याचं पण सगळं वर आलंय. हो ना, चला, हो चाललेलं आज. होय होय,
आहे ना.
बंटी आहे.
चला
जायचं कशाला निघायला पाहिजे.
निघायचं आता, काय निघायला लागेल. होय
तुळशीची लग्न कोणती राहिली असली तर लावा ना जा मग.
<laughs>
बरं वाटलं होतं जरा, मजा वाटली होती.
होय, आता आम्ही निघालो, 2-4 दिवसात बाकीचे पण जातील.
ही चक्कीवर जाते का तुला घेऊन येते मोटका?
<laughs> येते
पिशवी घेऊन येते आयस.
असं आहे. तांदूळ जरा घेऊन जायला लागतात ना.
तांदूळ कशाला घेतले?
हां
कसले तांदूळ?
तांदूळ घरचे?
मला वाटलं ह्याला काय ते खिमाट बनवायला घेतले काय.
नाही नाही, घरचे घरचे तांदूळ.
घरचं म्हणजे खिमाट होत.
किमाट पण होता त्याच्यात, आपला भात पण होतो, सगळं होतं.
भात असला ना तरी पण खिमाट चांगलं ह्याच्यापेक्षा.
हां चल चला, बाय बाय, येतो. होय होय, करतो संगमेश्वरला बसमध्ये बसलो की फोन करतो.
काळजी घ्या.
ट्रॅव्हल्सवाल्याचा फोन आलेला.
पोचल्यावर फोन कर, बसशील त्याला किती वाजता.
चालेल,
तेव्हा काय झोपशील का 8 वाजता? नाही
चला बाय बाय.
बसायच्या टायमाला फोन कर. हा, बाय बाय.
चला बाय, बसू का? चला बाय बाय. काय साफसफाई चालले?
पूर्ण गाडी
करा करा, निवांत करा, एन्जॉय करा आता.
चला चला.
या लवकर होईल.
होलीला डायरेक्ट आता शिमग्याला येऊ.
हा 31ला आम्ही 31ला ट्राय करू एकदा.
शिमग्या 31st ला बघूया. बर्थडे असेल
हां तेव्हा यायला लागेल मग.
31st ला बघूया.
चालेल, चला बाय बाय, काळजी घ्या.
चला
फटाके फटाके उरले आरामात वाजवा, हवेत हवेत जरा तुफानी कमी करा.
होय. उरले उरले.
चल बाय बाय.
चौकात जा, चौकात जा रे.
हा हा कुठे गेला?
ए चला रे,
चला मंडळी, रामाच्या दुकानाचे येते रोज येते, टाइमपास करायला मजा येते. पोरं पण होती, आता त्यांना सोडून चाललो आहे.
आणि आता काय रडू बिडू नका,
हां रडू नका.
रडू नका. हा
<laughs> ती नको आता, हाय आमच्याकडे.
पिंगरवाली आहे रात्रीला.
<laughs>
तो बघ, तो आल्यावर हात असाच करतो.
चला मंडळी, आता संगमेश्वर गाठूया पटापट. काळोख होत चाललाय, काळोखाच्या अगोदर गेलो तर जरा बरं आहे. चला 7 वाजलेत, आपण आलोय आता संगमेश्वरला. इकडे डेपो आहे, डेपोच्या पाठच्या बाजूस आहे. गाडी साखरप्या बाजून येणार आहे ना?
भांबेड साखरपा.
अच्छा, भांबेडवरून कोणतीतरी गाडी येणार आहे, तर त्या गाडीने आपल्याला जायचं आहे. तर हा ॲक्च्युली डेपोच्या पाठचा परिसर. इकडे थोडं अजून बांधकाम वगैरे चालू आहे. या साईडला आता स्वच्छतागृहांची सोय झाली आहे. मध्ये आहे ना संगमेश्वरमध्ये 4-5 महिने सोयच नव्हती, म्हणजे इकडे टेम्पररी थोडंसं बनवलेलं. आणि इकडे हा आपला समोर आहे हा संगमेश्वर बसस्थानक. आता 7 वाजून 5 मिनटं झालेत. अर्नाळा गाडीची वेळ झाली, पण आपल्याला आज काय बसने जायचं नाही आहे, ट्रॅव्हल्स आहे, ट्रॅव्हल्सनेच जायचं आहे. ही कोणती तरी बस आले समोर बघा.
मला वाटतं मासरंग वगैरे गाडी असेल संगमेश्वर डेपोती निघणारी शेवटची गाडी, लोकल गाडी. तर हे रिनोव्हेट केलेलं पूर्ण संगमेश्वर बसस्थानक. चला गाडी आले आहे काय शिवसाई भांबेडची महालक्ष्मी. तर ह्या गाडीतून आपला आजचा प्रवास आहे. चला जेवायची वेळ झाले. किती वाजले?
8 8:30.
8:30. 7:30ला निघालेलो, 8:30ला जेवायला. जेवूया आणि मग पुढचा प्रवास सुरू होईल. कुठे आपण?
जेवूया.
मला वाटतं सावर्ड्यालाच आहे अजून ना? सावर्डे का आरवली कुठेतरी आहे.
जेवूया आणि ताणून नेऊया.
हां, मग झोपून जाऊ. जेवून झालं आहे, निघूया. बऱ्याचशा गाड्या लागल्या तिकडे. लंबोदर आहे, अधिष्ठी, विठ्ठलाई, साहिल, शिवसाई, नवलाई, बाळूमामा सगळे आहेत. चला आजचा प्रवास शिवसाईमधून.
बाजूला पाणी नाही तर पटके दे.
आतून गाडी अशी दिसते.
काय?
आता चुपचाप झोपायचा, आवाज नाही करायचा. काय लहान पोरासारखं शांत झोपायचा, गप गुमान.
चुपारी चुप. होय पर सॉरी दादा, सॉरी दादा,
ओके, खाली ठेवतोस.
हे झाली असेल मान्य, माफ करून घ्या. हो गाडी
सकाळचे 5:15 वाजलेत. नालासोपाराला पोचलो. मस्त झोप लागलेली नाही?
ताणून एकदम.
हां, झोप चांगली लागलेली आणि लवकर आलोय बऱ्यापैकी. तर आता विनायक तर ईस्टला जाणार, मला वेस्टला जायचं आहे. इथं रिक्षा बघूया, डायरेक्ट रिक्षा पकडायला लागेल. किती घेतात? 60 रुपये.
60 80 यार.
अच्छा चला, मला तर पलीकडे जायचं आहे. रिक्षा कुठून भेटेल? ते भेटेल ना पलीकडे? दिसतच नाही. चल बाय, जा सावकाश जा, फोन कर. चलो शेठ, बाय बाय. हा चल. चला बंटीला सोडलाय. दिवसाच्या इकडे आलात ना तर पूर्ण मार्केट असतं. आता सकाळी 5 वाजता सगळं खाली आहे. यहाँ पे सब शांती शांती है, शांत आहे सगळं. <laughs> चला आज जरा लवकर आलो त्या मानाने. गाडी कशी लवकर निघाली ना तिकडून की मग वेळेवर येते. एकदा का नाही तर मग ट्रॅफिकमध्ये अडकली कुठे तर मग अडकून जाते.